काही दिवसापासून या राज्यामध्ये ज्याप्रमाणे पैसे आणि पैसे वाटप, पैसे मिळाल्याचे चित्र हे TV माध्यमाच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
फाईल असेल ना, द्या मला. हे फक्त सायटेशन मूळचं हक्कभंगाचं पत्र आणि हे.
गेल्या 2-3 दिवसापासून निवडणुकीच्या अगोदर आम्ही नव्हे तर आपल्या सत्तेमधल्याच मित्रपक्षाने एक स्टिंग ऑपरेशन करून या असलेल्या नोटाच्या संदर्भामध्ये निवडणुकीच्या अगोदर कसं वाटप होतं याचं चित्र उभं केलं. सभापती महोदय, काल आणि आज सकाळी विरोधी पक्षनेते असलेल्या एका आमच्या लोकप्रतिनिधींनी सुद्धा या असलेल्या एका लोकप्रतिनिधीची कशा पद्धतीने पैसे त्यांच्या घरी मिळाले याच्या संदर्भातलं व्हिडिओ शूटिंग इथं दाखवलेलं आहे.
गांभीर्याने दखल घेतली तर काय
सभापती महोदय, त्याला कर म्हणून काही ठिकाणी PWDचे अधिकारी सुद्धा अशा प्रकारचे सर्रास पैसे घेण्याच्या बाबतीमधलं सुद्धा स्टिंग ऑपरेशन झालेलं आहे. आता यामध्ये सांगताना सांगता हे AIची कल्पना आहे. माझं म्हणणं आहे की सभागृह आणि लोकप्रतिनिधीबद्दल ज्याप्रमाणे चित्र उभं राहत आहे त्याचं हे भीषणता असल्यामुळे सभागृहाने त्याचा गांभीर्याने दखल घेऊन या संदर्भामध्ये चौकशी करावी, खरं खोटं जनतेच्या समोर आणि या सभागृहामध्ये यावं. जर AI पासून असेल तर त्याचा सायबर त्या गुन्ह्या ओळख त्या ठिकाणी चौकशी करावी आणि या असलेल्या सत्य परिस्थितीचा या ठिकाणी खुलासा करावा. अजून बरेच व्हिडिओ बाहेर येतील अशी शक्यता असल्यामुळे त्याची गांभीर्य लक्षात घेऊन ताबडतोब कारवाई करावी अशी माझी सूचना आहे.